नमस्कार. गाजराचं लोणचं बनवण्यासाठी एक वाटी पांढरे तीळ छान तडतडेपर्यंत भाजून घेतले. पाव किलो गाजरं घेतली, स्वच्छ धुवून पुसून सालक त्याचा मागचा पुढचा भाग काढून बारीक चिरून घेतले या पद्धतीने आणि हे एका बाउलमध्ये काढून घेतले. त्यानंतर हिरव्या लसुणीची पात, एक मुठ्ठी कोथिंबीर देखील बारीक चिरून घेतली आणि साईडला ठेवून घेतली. त्यानंतर गार झालेले तीळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून प्लस मोडवर जाडसर बारीक करून घेतले. व्हिडिओत दाखवले याप्रमाणे. चिरलेल्या गाजराचं बाउल घेतलं, त्यामध्ये लसणीची पात आणि कोथिंबीर टाकून घेतली. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि बारीक केलेले तिळाची पावडर त्यावर टाकून मिक्स करून घेतलं. त्यानंतर अर्धा लिंबू त्यामध्ये छान पिळून घेतलं. तडका बनवण्यासाठी तडका पॅनमध्ये एक चमचा तेल गरम करून घेतलं. त्यामध्ये पाव चमचा जिरं, पाव चमचा हिंग, सात ते आठ कढीपत्त्याची पानं टाकून फोडणी छान परतून घेतली. आता फोडणी यावर टाकून मिक्स करून घेऊ. इथे आपलं इन्स्टंट गाजराचं लोणचं तयार आहे. व्हिडिओची पूर्ण लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक.